शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो! श्रीमान आदित्य साहेब ठाकरे यांचा विजय असो! हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो! अरे, आवाज कुणाचा? शिवसेनेचा!
कोपरगाव शहर शिवसेना ठाकरे गटाची नवीन कार्यकारिणी जाहीर. कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीनंतर आणि आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार कोपरगाव तालुका शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या नव्या कार्यकारिणीत शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून असलमभाई शेख, रंगनाथ गव्हाणी, तालुका प्रमुख म्हणून भरत मोरे, श्रीरंग चांदगुडे, तर शहर प्रमुख म्हणून पैलवान गगन हाडा आणि बालाजी गोरडी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा कोपरगाव शहर प्रमुख गगन हाडा यांच्या संपर्क कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील राजकीय व संघटनात्मक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या प्रारंभी अलीकडेच घडलेल्या दुर्दैवी विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह अन्य 5 जण मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी सेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख प्रमोद लबडे, बाळासाहेब जाधव, हाशमभाई पटेल, निखिल कंकराळे, वैभव शेलार, कान्हा हाडा, विनय टाक, साहिल पटवेकर, सोहेल शेख, शक्ती हाडा, देवराज हाडा, विनीत हाडा, पारिजात सैदाने, चेतन हाडा, याकूब शेख, दिनेश मरसाळे, गणेश जाधव यांच्यासह अनेक शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते.
आई तुळजा भवानी, वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब, त्याचबरोबर जाणता राजा राजा शिवछत्रपती महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वच महामानवांना वंदन करतो. खरं म्हणजे <clears throat> 28 तारखेला आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी नगरपालिका असेल, मागची परिस्थिती असेल, या सर्वांचा आढावा घेऊन संपर्क प्रमुख जे इथं आले होते त्यांनी जे अहवाल दिले असतील, त्याच्यानंतर त्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये संघटना बळकट व्हावी, निष्ठेने प्रामाणिकपणे काम करावं या हेतूने नवीन पदाधिकारी जाहीर केले. दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये अतिशय अत्यंत दुर्दैवक म्हणजे अत्यंत दुर्दैवी घटना, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा विमान अपघातामध्ये त्या दिवशी शेवट झाला, ते आपल्याला सर्वांना सोडून गेले. 2-3 दिवस महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती होती का प्रत्येकजण हळहळत होता, प्रत्येक जणाची मनस्थिती अत्यंत वाईट होती. अशा मनस्थितीमध्ये <clears throat> दुर्दैवाने वाईट असं राजकारण या महाराष्ट्रामध्ये वर्तमान परिस्थितीमध्ये सुरू आहे. कदाचित 10-12 दिवस उपमुख्यमंत्री पदाची शपथ राहिली असती, ते माझं व्यक्तिगत मत आहे, तर सहानुभूतीचं प्रमाण अत्यंत राष्ट्रवादीला चांगलं असतं. लोकांमध्ये हा घात की अपघात याच्यावर चिंतन होतं, सुरू होतं. प्रचंड खोलवर हे राजकारण गेलं असतं, त्याच्यातून काही वेगळ्या अशा गोष्टी निर्माण झाल्या असतात. परंतु वर्तमान परिस्थितीमध्ये प्रेशर टॅक्टिस या पद्धतीतून जे कधी न कोणालाही न कळणार असं राजकारण जे सुरू आहे तर ते दुःखदायी, त्याचा आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी निषेध करतो. खरं म्हणजे त्या कुटुंबावर जी वेळ आलेली आहे तशी वेळ कुणावर येऊ नये अशी भावना सर्वांची आहे. आदरणीय पक्षप्रमुख असतील, आदरणीय आमचे संजय राऊत साहेब असतील, आदित्यजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय राज ठाकरे साहेब असतील, या सर्वांनीच त्या कुटुंबाला शब्दरूपी समक्ष भेटून आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लवकरच ते कुटुंबही आणि महाराष्ट्रातलं राजकारण वेगळ्या दिशेला जाऊ अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. परंतु कोपरगावचा जर विचार केला तर आता काम करत असताना फार मोठे आव्हान आमच्या समोर आहे. आमचे आदरणीय बाळासाहेब जाधव आहेत, नवीन उपजिल्हा प्रमुख असलमजी शेख आहेत, ग्रामीण भागातून रंगनाथजी गव्हाणे आहेत, तालुका प्रमुख म्हणून भरतजी मोरे आहेत, आमचे मित्र श्रीरंगजी चांदगुडे आहेत, हे नवीन शहर प्रमुख गगनजी हाडा आहेत, बालाजी गोरडे आहेत. हे सर्वच परिवार हे संघर्ष करणारे माणसं आहेत. आणि काय असतं का, पक्ष वाढवायचं म्हटल्यानंतर दोन्ही बाजूने चालता येत नाही. लोकांनी आपल्यावर का विश्वास ठेवायचा, संघटन कधी वाढतं तर हा एकनिष्ठ माणूस आहे, हा विचारांचा माणूस आहे आणि त्याच्यामुळे लोक विश्वास ठेवून पक्ष संघटनेमध्ये बळकटी देतात. त्याच धर्तीवर हे जे नूतन बदल आहेत हे अतिशय आनंददायी आहे. सगळ्यांना सर्वांना आनंद झाले. आव्हान जरी फार असतील तर फार काही अवघड नाहीये. आम्ही 100% संघटना बांधू आणि सर्वसामान्य लोकांसाठी, जनतेसाठी, शहरातील असेल ग्रामीण भागातील प्रश्नांसाठी, शेवटच्या टोकापर्यंत विशेषतः शेतकऱ्यांसाठी किंवा ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होईल त्या घटकांसाठी सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन या मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं असं काम करण्याचं वचन, आश्वासन आम्ही आज या निमित्ताने उद्धव साहेबांच्या चरणी देतोय. त्यांनी जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून भूतकाळात अनेक संक्रमण झाले, अनेक संघर्ष झाले, अनेक आव्हानं शिवसेनेसमोर आले, परंतु आता याची सवय आम्हाला सर्वांना झालेली आहे. त्याच्यामुळे या सर्वांनाच आम्ही सगळेजण बरोबर राहून सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन या कोपरगावमध्ये शिवसेनेचं जे नवीन सुरुवात आहे, खूप आव्हानं जरी असतील तर आम्हाला विशेष काही वाटत नाही, कारण जी सिस्टीम आहे, प्रशासन आहे किंवा लोकांना कसं न्याय द्यायचा याचा अभ्यास आमच्याकडे आहे. त्याच्यामुळं या कोपरगाव शहरातील जनतेला किंवा ग्रामीण भागातील जे ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना आमचे खुले दालन आहे.
संपर्क कोणताही प्रश्न 24 तास कधी जरी आणला या शिवसेना हा प्रश्न सोडवण्याकरता सदैव कटिबद्ध राहील. आमचा प्रत्येक पदाधिकारी कटिबद्ध राहील आणि भविष्यामध्ये चांगलं असं काम आम्ही 100% करून दाखवू, एवढंच या ठिकाणी बोलतो. या आमच्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा एक मोठा कार्यक्रम अजितदादांचा 13वा झाल्यानंतर करणारच आहोत. पण आजच्या या छोट्याशा खाणी एक शुभेच्छा, याने की त्यांना काहीतरी सुरुवात करता येईल या उद्देशाने आमचे शहर प्रमुख गगनजी हाडा यांनी हा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजण आलेले आहात. सर्वांनाच पदाधिकाऱ्यांना अंतर्मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि शिवसेना नेते खासदार माननीय संजय राऊत साहेब यांनी कोपरगाव तालुक्याचा पूर्ण पदाधिकारी ज्या नगरपालिका निवडणुकीमध्ये स्वहितासाठी स्वार्थासाठी अनेकांनी गद्दारी केली, पक्ष सोडून गेलेत, पण शिवसेना प्रमुख वरतून पाहत आहेत, ज्या पक्षाने आपल्याला मोठे केलं, ज्या पक्षाने आपल्याला नावरूपाला आणलं, त्या पक्षासाठी केवळ आपण स्वार्थासाठी आपण जर पक्ष बदलून दुसऱ्या समोरच्या विरोधकाकडे जाऊन जर निवडणुका लढवतात तर जनता सुद्धा काय न्याय देते हे सुद्धा ज्यांनी पक्ष सोडला, ज्यांनी स्वार्थासाठी गेली त्यांच्या सुद्धा लक्षात आलं. यानंतर मी सर्वात प्रथम आभार मानेल आमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार भाऊसाहेबजी वाघचौरे साहेब, जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते यांनी सारख्या नगरपालिका निवडणुकीनंतर वरिष्ठांशी संपर्क करून कोपरगाव तालुक्याची संपूर्ण पदाधिकाऱ्यांची बॉडी ही बदलली पाहिजे, कारण जुनी बॉडी पूर्वी काम करत नव्हती, त्याच्यामुळे शिवसेनेची प्रचंड प्रमाणात वाताहत झाली होती. अनेक निष्ठावंत शिवसैनिक, काम करणारा शिवसैनिक आजही घराघरात आहेत, पण त्यांना न्याय न मिळाल्या कारणानं शिवसेनेची वाताहत झाली होती. आता खऱ्या अर्थानं 28 तारखेला सगळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची यादी जाहीर झाली. सर्व काम करणारे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, आता खऱ्या अर्थानं त्यांना न्याय मिळाला आहे. सगळ्या जुन्या नव्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आता हे नवनिर्वाचित पदाधिकारी 100% काम करतील अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख गगनभाई हाडा यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयात सर्वांचा सन्मान करण्यासाठी सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांचा यथोचित त्यांनी सत्कार केला. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. येत्या काळामध्ये तालुक्यातील कुठलाही शिवसैनिक असेल, याच्यापूर्वी काय झालं त्या विषयावर मी बोलणार नाही, पण आता इथून पुढं आमच्या ग्रामीण भागातल्या कुठल्याही शिवसैनिकाचा, मग त्याच्या शेतीचा प्रश्न असेल, त्याच्या शेतीमालाचा प्रश्न असेल, त्याचे खाजगीत दवाखान्याचा काही प्रश्न असेल, पोलीस स्टेशन, पंचायत समिती या माध्यमातून त्याचे कुठलेही प्रश्न किंवा कुठलंही काम असेल, त्यांनी सरळ सरळ ग्रामीणमध्ये राहणारे आमचे श्रीरंग चांदगुडे ते एक तालुका प्रमुख आणि शहरामध्ये मी राहणार आहे, आमच्याशी संपर्क करावा. आम्ही इतर पदाधिकाऱ्यांशी संपर्क करून त्यांचे प्रश्न निश्चित सोडवल्याशिवाय राहणार नाही. आता होऊ घातलेली पुढची निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, त्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या निवडणुका लढणार आहोत असं संगनमताने आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पदाधिकारी बसून पुढच्या निवडणुकीचं निश्चितच आम्ही नियोजन करू. आणि पुन्हा एकदा सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांना मनापासून भावी वाटचालीसाठी शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाचं काम झालं पाहिजे त्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच युवासेना प्रमुख श्रीमान आदित्यसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच संपर्क प्रमुख संजय राऊत साहेब तसेच जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका व शहर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आणि त्यामध्ये मला शिवसेना शहर प्रमुख म्हणून माझी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला त्या विश्वासाला मी अजिबात कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. आमचं शिवसेनेचं एकच धोरण आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तेच ध्येय धोरण घेऊन आम्ही कोपरगाव तालुका असेल, शहर असेल, नागरिकांच्या समस्या 24 तास सोडवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत शिवसेनेच्या माध्यमातून. आणि काय झालं, 28 तारखेला आमची त्या ठिकाणी नियुक्ती झाली, परंतु आपल्या कोपरगाव, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काळा दिवस आपल्याला त्या दिवशी बघायला मिळाला. कारण की एक सच्चा सच्चा व कामाचा माणूस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी मृत्यू झालं. त्यामुळे हा जो सत्काराचा कार्यक्रम होता तो आम्ही थांबवला आणि आज खरं तर योग आला, त्यामुळे आज आम्ही ठरवलं का नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं आम्ही सत्कार घेतला पाहिजे. त्यामुळे आज आम्ही सर्वांनी मिळून शिवसेनेच्या वतीने व जय महाकाल मित्र मंडळाच्या वतीने आज आम्ही सत्कार समारंभ छोट्या खानी घेतलेला आहे. खरं तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्या कोपरगावचे समाजसेवक, त्याच्यामध्ये आमचे भरत भाऊ पण असतील, यांनी 272 कोटीचा जो भ्रष्टाचार म्हणजे ते मंजूर जो निधी आपल्याला कोपरगाव शहराला आलेला होता त्याच्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी भ्रष्टाचार आढळल्यामुळं यांनी उपोषण केलेलं होतं. आणि ते उपोषण चालू असताना आपल्या कोपरगावचे नगराध्यक्ष असतील व मुख्याधिकारी साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी येऊन त्यांना गवाही दिली का हे जे काम होणार आहे हे पारदर्शक पद्धतीनेच हे काम होणार आहे. त्यामुळे ते उपोषण काही दिवसासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे. आणि मी शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून ज्या ज्या ठिकाणी या अंडरग्राऊंड गटरीचं जे काम चालणार आहे त्या ठिकाणी मी स्वतः समक्ष जाऊन, शिवसेना स्वतः समक्ष जाऊन त्या ठिकाणी पाहणी करणार आहे. आणि आम्हाला कुठं जरी त्याच्यामध्ये जर कधी गफलत किंवा भ्रष्टाचार जर आढळला तर आम्ही ते काम पूर्ण होऊ देणार नाही, कारण की ही समस्या कोपरगाव शहरासाठी खूप मोठी आहे. आणि त्याचप्रमाणे BJPनी जे आता BJP सत्तेमध्ये आलेले कोपरगाव शहरामध्ये, आणि कोपरगाव शहरामध्ये BJP सत्तेत आल्यानंतर निवडणुकीच्या वेळेस त्यांनी शब्द दिलेला होता का कोपरगावच्या 4.5 वर्षामध्ये जो भ्रष्टाचार बाहेर आलेला आहे, म्हणजे भ्रष्टाचार जो झालेला आहे 4.5 वर्षामध्ये, तर ते बाहेर काढणारे त्यांनी असे आश्वासन कोपरगाव शहराला दिलेले होते. तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही समजा तुमचे सभापती जे आता जे नवीन नगराध्यक्ष आहे त्यांच्याकडे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना एक निवेदन देणार आहे आणि तो भ्रष्टाचार ते कधी बाहेर काढणार आहे याची आम्ही त्यांना विनंती करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय प्रमोद अण्णा यांनी सांगितलं का नवीन पदाधिकारी यांचा छोटेखानी सत्कार करण्याचा कार्यक्रम आज आपण घेतलेला आहे. तसं जर विचार केलं तर मागच्या महिन्यामध्ये आपली नगरपालिकेची निवडणूक झाली. आता हा जो पिरियड होता हा निवडणूक पिरियडच होता. आता आमच्या ग्रामीण भागात देखील जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, हा निवडणुकीचा पिरियड आलेला आहे. शहरामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे लढत दिली. आम्ही सर्व ग्रामीण भागातले पदाधिकारी देखील शहरामध्ये होतो. आता ग्रामीण भागातली जी निवडणूक आहे त्यासाठी शहरातले सर्व पदाधिकारी आमच्याबरोबर आम्हाला सहकार्य करतील, साथ देतील, हे नक्कीच खरं आहे. राजकारणामध्ये काही हो काही असो, परंतु आम्ही आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्ही नक्कीच पूर्णपणे पॅनल करू, पूर्ण सगळे सीटं उभे करू आणि चांगल्या पद्धतीने निवडणूक लढू. नंतर पुढं काय व्हायचं ते होईल. आताच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर हे जे तिन्ही पक्ष आहे, हे दोन गट, तिसरा शिंदे गट, हे सर्व सत्तेत आहे. सत्तेत असल्यामुळे त्यांना जनतेच्या प्रश्नावरती काही बोलता येत नाही, ते आंदोलन करू शकत नाही जनतेच्या प्रश्नावरती. परंतु ती जबाबदारी आमची आहे, आम्ही ते लोकांसाठी नक्कीच करू, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करू सुरू. आज कोपरगाव तालुक्याच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार आमचे शहर प्रमुख गगनजी हाडा यांनी इथं ठेवला, त्याबद्दल मी त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. कारण जरी आमचा सत्कार लेट झाला असेल अजितदादांच्या याच्यामुळं, तरी पण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जाणून आमचे जुने पदाधिकारी असतील, आमचे सिनियर मंडळी असतील, सगळ्यांना बोलून छोट्या खाणी हा सत्कार आज समारंभ पार पडत आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगू शकतो की कुठलंही आव्हान, कुठलंही तालुक्यामधलं काम असेल तर पूर्वीपासून शिवसैनिकांना कसं करायचं त्याचे हातोटी अगदी चांगल्या प्रकारे आलेले आहे. ह्या तालुक्यामध्ये इतके अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला गेले 10-12 वर्षापासून कोणीही वाचा फोडलेली नाही. परंतु आता हा जो येणारा काळ आहे, आता ह्या ज्या येणाऱ्या काळामध्ये हे नवनिर्मित पदाधिकारी जे आहेत, आम्ही सगळे मिळून ऊसाचा प्रश्न असेल, कांद्याच्या भावाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या प्रश्नांवर आम्ही गेले 15 दिवसापासून, 15 दिवसानंतर ह्या गोष्टीवर कम्प्लिटली लक्ष देऊन कम्प्लिटली तालुक्याला ज्या गोष्टींची आशा आहे तालुक्यातल्या लोकांना, त्या सगळ्या गोष्टी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून असतील, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असून सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. आणि शिवसेना जरी आज फुटलेली असेल परंतु आम्ही आत्तापर्यंत उद्धव साहेबांबरोबरच आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा 38,000 मतं आजही शिवसेनेचे गेली 25 वर्षापासून जसले तसेच आहे आणि ते तसेच राहतील, हे आम्ही तुम्हाला त्याच्यात वाढ करण्याची निश्चित आम्ही प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही काम करू, एवढेच मी सांगतो या निमित्ताने. जय हिंद.
आज कोपरगाव शहर शिवसेनेचे शहर प्रमुख गगनजी हाडा यांनी आपल्या संपर्क कार्यालयात सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी पहिले त्यांच्या मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आमचे जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते असतील, संपर्क प्रमुख संजय राऊत साहेब, सुनीलजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जी काम करायची संधी दिली त्याबद्दल मी जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांचे मनापासून आभार मानतो. यामागे आत्ताच नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. निवडणुकीत बरीचशी काही उलथापालथ झाली. जुने ज्येष्ठ आम्हाला कोणी सोडून गेले, काहींनी फार वेळेवर आम्हाला जागा दिला, परंतु तरीही जे शिवसैनिक ज्या पद्धतीने करू शकतो त्या पद्धतीने आम्ही पॅनल उभा केला. ऐन वेळेस काही गफलत झाल्यामुळं अपेक्षेप्रमाणे आम्हाला यश मिळालेलं नाही. प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या आपल्या परीने प्रयत्न केला, परंतु धनशक्ती आणि काळे साहेब असतील, कोले साहेब असतील यांची जी यंत्रणा आणि धनशक्तीमुळं बरेचसे काही लोकांचं वातावरण कोपरगाव शहरातलं आणि गेले 1 तारखेला होणारं इलेक्शन 2 तारखेला आणि 20 दिवस ते वाढले, त्याच्यामुळं बरंचसं वेळ त्यांना भेटला आर्थिक राजकारण करण्याचं. त्याच्यातून आमच्या पक्षाला ती हार स्वीकारावी लागली. परंतु एका निवडणुकीने काय होणार नाही. यामागे या शिवसेनेने बरेचसे खासदारकी असेल, आमदारकी असेल, नगरपालिकेचे नगराध्यक्ष निवडून आणलेले होते. एकदा अपयश आलं म्हणजे काय आम्ही हतबल होणार नाही. 100% पुढच्या वेळेस आम्ही प्रयत्न करू. सर्व शिवसैनिकाला आम्ही बरोबर घेऊन चालू. आता राहिले ते आमच्याबरोबर ते सगळे मावळे आत्तापर्यंत जे गेले स्वार्थासाठी जे इथं होते ते आज आम्हाला सोडून गेले आणि त्याची आम्ही काही काळजी करत नाही, एवढं बोलतो. आणि पक्षाने जी जबाबदारी दिली त्यांना सर्वांना मी बरोबर घेऊन शहर आणि तालुक्याची एक मोड बांधून शिवसैनिक घरापर्यंत आणि घराघरात शिवसैनिक आम्ही परत शिवसेना हे कार्यकर्त्यांची तयार करायचा कारखानाच एक प्रकारे आम्ही परत मोड बांधू आणि पुढं 100% पक्षवाढीसाठी प्रयत्न करू. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय.
पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, माझ्यासारख्या कुठलाही वारसा नसताना माझ्यासारख्या एका युवकाला कोपरगाव शहर शिवसेना शहर प्रमुखपदी त्यांनी जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मी यशस्वीरित्या सर्व जुन्या नव्या पदाधिकाऱ्यांना घेऊन सोबत घेऊन पक्षवाढीसाठी काम करेल. आणि कोपरगाव शहराचे जे प्रश्न असतील ते आम्ही सर्व शिवसैनिक, शिवसेना पदाधिकारी यांना सोबत घेऊन 100% नाही पण 99% आम्ही ते प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ताच कोपरगाव नगरपालिकेमध्ये जी निवडणूक झाली, जे निवडणुकीचे जे मुद्दे होते क्या या कोपरगावाचे झालेल्या विस्थापित टपरीधारकांचं पुनर्वसन करू, पुनर्वसन तर काय झालं नाही, पण एका महिन्याच्या आत कोपरगाव नगरपालिके शहरामध्ये पुन्हा अतिक्रमण सुरू झालेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही अतिक्रमणच करता आणि अतिक्रमण झालेल्या जागा त्या आहे तशाच राहत्या, त्या ठिकाणी परत कोणीतरी येतं दुसरं, तिथं अतिक्रमण होतं. मग तुम्ही त्या जागेमध्ये तात्पुरत्या स्वरूपात खोकं शॉप करून ते तुम्ही त्यातील टपरीधारकांना, व्यापाऱ्यांना एक कायमस्वरूपी म्हणा असे खोका शॉप बांधून दिले किंवा करारनाम्यावर जरी तुमच्याकडून शक्य नसेल तर करारनाम्यावर तुम्ही त्या टपऱ्या तेथील व्यावसायिकांना करून द्या. त्याने करून कोपरगावची बाजारपेठ ही वाढेल आणि इथं चांगला एक व्यापार येईल,
उभा राहायची.
उभा राहील. आणि सर्वांना घेऊन आम्ही शिवसेना वाढीसाठी 100% काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.